बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 19वे. राजा आपलंच खरं करत होता. गाणं सोडत नव्हता की शालेय नाटकात काम करायचं सोडत नव्हता. त्यामुळं राजाचं आणि दादाचं सारखं वाजत होतं. वाजत होतं ते एकतर्फीच. दादा ओरडायचा आणि राजा चुपचाप ऐकून घ्यायचा. त्याचाही दादाला राग यायचा. दादा भयंकर चिडायचा. दादा त्याला नाटक बिटक सोडायला सांगायचा आणि राजा सोडायला तयार नव्हता. दादा काय वाटेल ते कसं वाटेल तसं बोलायचा. त्याचं आवडतं वाक्य, आयतं शेण खायला मिळतंय पोटभर म्हणून ही थेरं सुचतात. राजा जेवायला बसला की बसलाच काय शेण खायला, खा खा गु खा असं म्हणायचा. राजा मग भरल्या ताटावरून उठायचा. अहो जेवताना तर त्याला असं म्हणू नका. वहिनी म्हणाली की तू गबाईस कुत्र्यावाणी. दादा चौताळून म्हणायचा, तुझ्यामुळेच बिघडलाय तू. तुला अक्कल असती तर असं कशाला झालं असतं? सतत त्याला पदरामागे लपवत आलीस म्हणून शेपरलाय तो. त्याचं वाटोळं झाल्याशिवाय तू गप्प राहणार नाहीस. तुझ्या आईबापानं तुला काडीची अक्कल शिकवली नाही. मूर्ख पोरगी गळ्यात मारली माझ्या, अक्कल शून्य पोरगी. दादा ताड ताड बोलायचा. वहिनी रडायची, उपाशी राहायची. सततच्या या जाचानं वहिनीचं ब्लड प्रेशर वाढलं, शुगर वाढली, एक अटॅकसुद्धा येऊन गेला. हे नेहमीचं झालं. दादा काही बदलला नाही. आपलं काही चुकतंय हेच त्याला मान्य नव्हतं. आपण म्हणतो तेच बरोबर आणि तसंच व्हायला पाहिजे असा त्याचा अट्टाहास.
राजा आपलं ऐकत नाही हा त्याने आपल्या बापपणाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनवला होता. घरातला हा वाद रोजचाच झाला होता. असं झालं की आई बाबा दोघं दादावर चिडायचे, ओरडायचे. आई तर पश्चाताप झाल्यासारखी म्हणायची, कसल्याला पोराला जन्माला घातलोय, कुठलं पाप केलोय म्हणून हा जन्माला आलाय. एकदा असंच झालं. दादाचा अकांड तांडव झाल्यानंतर आईसारखंच बाबा चिडून म्हणाले, कसल्या पोराला जन्माला घातलंय आपण, पश्चाताप होतोय, काय करणार आता? बाबा रडकुंडीला आले, पण दादा चौताळ्यासारखा बाबांपुढे हात नाचवत तिरस्काराने म्हणाला, होणारच, आता पश्चाताप करून काय उपयोग? आधीपासून सवतीच्या पोरांना बायका वाढवतात तसं वाढवलंय मला. अंत्या लाडका मायेचा, सदानकदा काळजी त्याची, मी कोण कुठला? अर्ध्या भाकरीवर भिकाऱ्यांकडून घेतलेल्या पोरासारखं वागलात माझ्याशी, सतत दुजाभाव केला दोघात. तुझ्या ह्या असल्या वागण्यामुळेच बाजूला पडत गेलास. आता कशाला ओरडतोस तोंडवर करून? अंत्या कधी वागलाय का असा? झालं, दादाचा भडका उडाला. तो मग चवताळ्यासारखा म्हणाला, जा मग अंत्याला घेऊन जा घरात ना, पडा घराबाहेर आत्ताच्या आत्ता, म्हणजे कळेल माझी किंमत. आयतं मिळतंय खायला, पोचतोय फुकट म्हणून बोलताय ताडताड. जावा बाहेर पडा माझ्या घरातनं, काळी करा तोंड, जा जा म्हणतोय ना मग, जा उलता इथनं. दादाचा स्वतःवर ताबा राहिला नव्हता. त्याचा भयंकर चेहरा दिसत होता. दादा काय बोलतोयस हे? मी म्हणताच, खरं तेच बोलतोय. दादा माझ्याकडे पाहत म्हणाला, खाताय ना माझ्या जीवावर पोटभर? म्हणजे? मला पण रागच आला. मीही रागात म्हणालो, तुला काय वाटलं, मी माझं पोट भरू शकत नाही? माझं कुटुंब सांभाळू शकत नाही मी? नाही ना तेवढी हिंमत, म्हणून तर राहिलायस माझ्या घरात तुकडे मोजत. जा की घर सोड, म्हणजे कळेल तुला माझी किंमत. आता वाटतंय तेव्हा मी म्हणायला हवं होतं की घर तुझं नाही, घर बाबांचं आहे, बाहेर काढणारा तू कोण? जाणार नाही. नको असेल इथं राहायला तर तू बाहेर पड. पण मी काही म्हणालो नाही. किमान बाबांनी तरी म्हणायला हवं होतं की कुणाला बाहेर काढतोस, सख्या भावाला? घर तुझंही नाही आणि त्याचंही नाही, घर माझं आहे. तू त्याला बाहेर काढणारा कोण? लई माज असेल तर तू जा. पण बाबा काही म्हणाले नाहीत.
अपमानानं बाबा खचले. आपला पोरगा असा वागतोय हे त्यांच्या जिवारी लागलं होतं. तो त्यांना स्वतःचाच अपमान वाटला होता. म्हणूनच अपमानाने त्यांचे ओठ शिवले होते आणि दुःखाने वेदनेने त्यांचे विचार खुंटले होते, शून्य झाले होते. आणि मी जे म्हणायला हवं होतं ते न म्हणता रागाच्या अपमानाच्या भरात एका तिरमिरीत म्हणालो, जातो मी, आजच्या आज जातो, बघच तू. तुला काय वाटलं, एवढं तुझं ऐकून घेतल्यावर इथंच राहायला मी काय मेलेल्या आईचं दूध प्यालो नाही आहे? पुढे मी सुलूकडे पाहत म्हणालो, चल ग, सामान बांध, इथं आता एक क्षणभरही राहायचं नाही, चल उठ. अहो अहो शांत व्हा, असं काय करता? सुलू मला समजावू लागली, जरा दमानं घ्या, माणूस बोलतंय रागात, तेवढं मनावर घ्यायचं नसतंय. मला शिकवू नकोस तू, मी तिच्यावर ओरडलो. आई रडायला लागली, सुलू रडायला लागली. वहिनी हुंदका आवरत आत गेली. छोटा यश बाबांना मिठी मारून बसला. आतल्या आत हुंदकायला लागला, पण मी ऐकायला तयार नव्हतो. आता मला तिथं राहणं शक्य नव्हतं. घाव वर्मी बसला होता, तो सहन होत नव्हता. माझाही भडका उडाला होता. त्यात दादा म्हणाला, एवढी रडारडी करायला इथं कोण मेलं नाही, उठा आणि जा. कधी एकदा घर सोडून जावं असं मला झालं होतं. हा फक्त त्या दिवसाच्या बोलण्याचा परिणाम नव्हता. त्याआधी बऱ्याच वेळा कळत नकळत दादा असं मला समजावं असं बोलला होता. म्हणजे कसं तर एका माणसानं किती राबावं, मिळवणारा एकटा आणि खाणारी तोंड 10, कुठंपर्यंत पुरा पडणार मी? मी म्हणजे काय घाण्याचा बैल आहे काय? मला हे समजायचं की हे मला उद्देशून आहे, पण मी काही बोलत नव्हतो. कोडग्यासारखा चुपचाप ऐकून घेत होतो. अजून नोकरीत जम बसला नव्हता. कुटुंब चालवण्या एवढा पगार मिळत नव्हता. बँकेतल्या कारकुनाला किती पगार मिळणार? परिस्थिती मला गप्प बसवत होती. पण वहिनी हळू आवाजात दादाला म्हणायची, असं का बोलता, भाऊजींना काय वाटेल? पण दादा मोठ्यानं मला ऐकू यावं असं म्हणायचं, काय वाटायचं ते वाटू दे, मी काय मगता घेतलाय सगळ्यांचा पोचण्याचा? त्यांचं त्याला समजायला नको, सोकलाय तो फुकटाचं खायला. ऐकून न ऐकल्यासारखं मी गप्प बसत होतो. पण त्या दिवशी राजाच्या निमित्तानं अति झाला, कडेलोट झाला.
सरळ सरळ माझ्या तोंडावर तो ताड ताड बोलला. मग मात्र मला ते झोंबलं. मीही अपमानानं पेटून उठलो. आता काय व्हायचं ते होऊ दे, आता एक क्षणभरही इथं या घरात राहायचं नाही. या ईर्ष्येनं घर सोडायचा निश्चय केला. प्रसंगी उपाशी राहू, पाणी पिऊन पोटाची आग विझवू, पण ह्याच्या घरात आता पाण्याचा घोटसुद्धा घ्यायचा नाही असं ठरवून कपडा लत्ता घ्यायला सुरुवात केली. सुलू आपले आणि पोरांचे कपडे गोळा करायला लागली. आई बाबा वेड्यासारखे बघत राहिले. एवढ्या तापत्या तव्यावर पाणी ओतावं तशा चरचरीत शब्दात डागण्या दिल्यासारखा दादा म्हणाला, हे जे काय गोळा करताय ते सगळं माझ्या पैशाने घेतलेलं आहे. तेव्हा अंगावरच्या कपड्यानिशी बाहेर पडायचं. अंगावरचे कपडे उतरवून घेता येत नाहीत म्हणून, नाहीतर. अरे काय बोलतोयस हे? बाबा ओरडले. तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही? मला बोलला तेव्हा तुमच्या जिभेला हाड होतं का? दादा कुत्सितपणे म्हणाला. एवढा पुळका येत असेल लाडक्या लेकाचा तर निघा त्याच्याबरोबर, बाहेर पडा, जा, बघतो तुमचा लाडका लेक तुम्हाला कसा पोचतोय ते. चल ग, बाबा आईला म्हणाले. तशी चला, आई पण म्हणाली. आई उठलीच, चला. मला समजेच ना आता काय करावं, सगळ्यांना कुठं न्यावं. मनात आलं, राम वनवासाला गेला तेव्हा त्याच्यासोबत आई वडील नव्हते वनवासात, त्यांची जबाबदारी नव्हती ना. रामाला पोरांच्या शाळेचा प्रश्न होता. माझ्यासमोर प्रश्नच प्रश्न होते आणि एकाही प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ नव्हतं. मी घाबरलो. आता यांना कुठं नेऊन ठेवणार? अंत्या चल, बाबा म्हणताच मी म्हणालो, आई बाबा 15 दिवस थांबा इथं, काहीतरी सोय करतो, किमान राहण्यासाठी घर बघतो, मग नेतो तुम्हाला. हे सांगताना मला अवघड वाटलं, पण काय करणार होतो मी? कुठं नेऊन ठेवणार होतो यांना? पण बाबा निग्रहाने म्हणण्यापेक्षा काहीशा हट्टानेच म्हणाले, नाही, आता एक घटकाभर सुद्धा राहायचं नाही मला इथं. तू राहशील तिथं राहू आम्ही, झाडाखाली तर झाडाखाली, चल. बाहेर पडताना बाबा दादाला म्हणाले, कपडे काढून देता येत नाहीत पण पायातल्या चपला काढून ठेवतोय.
बाबांचा गळा दाटून आला. कोपऱ्यात चपला ठेवून बाबा बाहेर पडले. आईही बाबांच्या पाठोपाठ अनवाणी बाहेर पडली. मी, सुलू आणि यश आम्हीही चपला न घालता बाहेर पडलो. भाऊजी, असं असं नका करू. आतून वहिनीचा आक्रोश ऐकायला आला. बाहेर येऊन ती रडायला लागली. नका जाऊ, थांबा म्हणत आईच्या गळ्यात पडली. गपकुमान आत जा. दादानं वहिनीला आईपासून ओढून आत नेलं. ओढत एखादं जनावर न्यावं तसं. क्षणभर पाय लटपटले. वहिनीसाठी वाईट वाटलं. वहिनी खूप चांगली होती, बड्या घरची होती, बापाची एकुलती एक लेक होती ती. खरं तर तिच्या जीवावरच दादाची अय्याशी चालली होती. वहिनीच्या बापानं 10 एकर शेताचा डाग दादाच्या नावावर करून दिला होता. दादा त्यांनी काय पाहिलं कुणास ठाऊक. सोन्यासारखी पोरगी 10 एकर शेतासह दादाला दिली. शिवाय दादाच्या हेडेपणाचा धंदाही जोरात होता. कुणाची शेतं विकण्यात, घर विकण्यात, रिकाम्या जागाच काय बैल म्हशी गायरं विकण्याची मध्यस्थी करण्यात त्याला बऱ्यापैकी पैसा मिळत होता. शिवाय सासऱ्यानं दिलेलं शेत होतंच, त्याचाच त्याला माज आला होता. पण जिच्या जीवावर राज करतोय तिची त्याला किंमत नव्हती. वहिनीच्या बापाला बाहेरून हे सगळं समजलं होतं, समजत होतं. पण मोठ्या घरचा माणूस, अब्रूला भिणारा, आपला जावई चांगला नाही हे जगाला समजू नये म्हणून त्याची वाच्यता न करणारा बाप. यात वहिनी होरपळत होती, तिचा बळी जात होता. ती काही बोलत नव्हती. आणि आणि मग दादाची ताकद वाढवत होती. बाहेर पडताना मनात आलं, वहिनी हा सगळा ताण कसा सहन करेल? पुन्हा अटॅक तर येणार नाही? तिचं काही बरं वाईट झालं तर? आणि राजा बिचारा काय करेल, कसा राहील? आम्ही सगळे घरात असल्यामुळं त्याला थोडा तरी आधार होता. आता काय करेल बिचारा? जीव घुसमटेल त्याचा. त्यानं जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर? मनात हजार प्रश्न होते, पण कुठल्याच प्रश्नाच्या गुंत्यात न अडकता मी म्हणजे आम्ही बाहेर पडलो. पायात चपला नाहीत, हातात पिशव्या नाहीत, पाण्याची बाटलीसुद्धा नाही. जवळ काहीच नसताना एका पाठोपाठ एक रस्त्यावर आलो, नवा अध्याय सुरू करण्यासाठी.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.